बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या तसंच पवन ऊर्जा प्रकरणात खंडणीचा आरोप असलेल्या वाल्मिक कराडला केज न्यायालयानं चौदा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली आहे. वाल्मिक कराडनं काल नाट्यमय घडामोडीनंतर पुण्यात सीआयडी कार्यालयात शरणागती पत्करली. सीआयडीनं काल रात्रीच केज न्यायालयात वाल्मिक कराडला हजर केलं. वाल्मिक कराडला सीआयडीनं जुजबी चौकशीनंतर पुण्यातून केजला नेलं आणि उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करून केज न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेत कराडला चौदा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली.
वाल्मिक कराड हे जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयासमोर हजर केलं असता आज न्यायालयाने त्यांना पंधरा दिवसाची अ, पोलीस कोठडी दिलेली आहे. ते जे काही आमचे मुद्दे होते किंवा याच्यात दोन कोटीची जी अ, खंडणी मागितली होती अ, आरोपीने अ, फिर्यादीला, त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जी काही अ, अ, स्वर्गीय संतोष देशमुख यांचा खून झाला त्या संदर्भाने काही तपास करायचा आहे किंवा ॲट्रॉसिटीचे जे काही गुन्हा आहेत त्या संदर्भाने आणि इतर अशा किंवा त्या आरोपीचं व्हॉइस सॅम्पलिंग घेण्यासाठी या कारणासाठी अ, माननीय न्यायालयाने पंधरा दिवसाचा कोठडी दिलेली आहे.
दरम्यान सीआयडी समोर शरण येण्यापूर्वी कराडनं स्वतःची एक ध्वनिचित्रफीत प्रसिद्ध करून संतोष देशमुख हत्येसह स्वतःवरील सर्व आरोप फेटाळून लावले. राजकीय द्वेषापोटी आपल्या विरोधात आरोप केले जात असून पोलीस तपासात दोषी आढळल्यास न्यायालय जी शिक्षा देईल ती भोगण्यासाठी तयार असल्याचं त्याने सांगितलं.